Shri Swami Samarth. जय जय swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका. आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जितके तुम्ही स्वामी नाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, सुख आणि दुःख हे जीवनाचे खूप महत्त्वाचे पैलू आहेत, खूप महत्त्वाचा भाग आहेत. जर जीवनामध्ये सुख नसेल तर जीवन हे पूर्णपणे नीरस, उदास बनून जाईल. आणि जर जीवनात दुःखच नसेल तर सुखाची खरी किंमत काय आहे हे कधीच कळणार नाही. त्यामुळे सुख दुःख हे बैलगाडीच्या दोन चाकांप्रमाणे असतात. दोन्ही चाके असल्याशिवाय या जीवनाला महत्त्वच राहत नाही. त्यामुळे बाळांनो, ज्यावेळेस सुखाचे दिवस असतात तेव्हा कधीच गर्व, अभिमान बाळगू नका. इतरांना कधीच कमी लेखू नका. आणि ज्यावेळेस दुःखाचे दिवस असतील तेव्हा कधीच हार मानू नका. विश्वास कधीच डगमगू देऊ नका. दुःखातही सुखी राहण्याचा प्रयत्न करा, कारण सुख दुःख हे घड्याळाच्या काट्यांप्रमाणे असतात. एक काटा पुढे सरकला की मागून दुसरा काटा हा येतोच. अगदी त्याचप्रमाणे सुखदुःखाचे देखील आहे. त्यामुळे सुखात कधीच गर्व करू नका, कारण मागून दुःख हे येतच असते, हे कधीच विसरू नका. त्यामुळे जे काही सुखाचे क्षण तुम्हाला मिळालेले आहेत ते सर्वांसोबत मिळून मिसळून वाटून जगा. ज्यांच्या आयुष्यामध्ये दुःख आहे त्यांच्या आयुष्यामध्ये थोडे सुखाचे, आनंदाचे क्षण कसे निर्माण करता येईल यासाठी प्रयत्न करा. असे केल्याने तुमच्या सुखामध्ये आणखीनच जास्त वाढ होईल, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, परिस्थिती कशी का असेना, त्या परिस्थितीमध्ये नेहमी आनंदी राहणे हे तुमच्या इच्छेवरच आधारित असते. तुम्ही जर मनामध्ये मांडलात तर दुःखात देखील सुखाची अनुभूती तुम्ही घेऊ शकाल. तुमच्या जीवनात एखादा सुखाचा क्षण येतो तेव्हा तुम्ही आनंदी होता, मग रोज रोज तोच क्षण आठवून तुम्ही आनंदी होता नाही ना? मग एखाद्या दुःखाच्या गोष्टीला, त्या क्षणाला सारखे सारखे आठवून तुम्ही का दुःखी होत राहता? तुम्हाला जर आठवायचाच असेल तर तुमचे सुखाचे क्षण आठवा, दुःखाचे क्षण आठवू नका. स्वतःला नेहमी दुःखी ठेवण्यापेक्षा आनंदी ठेवा. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमचे शरीर हे तुमच्या आत्म्याचे घर आहे. तुम्ही जर तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला जर सारखे सारखे असे दुःखाचे क्षण आठवून सारखे दुःखी करत राहाल तर कसे काय तुमच्या आत्म्याच्या या शरीररूपी घराला तुम्ही बहरवू शकाल, आनंदी समाधानी ठेवू शकाल. तुम्ही जर तुमच्या या शरीररूपी घराला असे दुःखाने अंधारमय करत राहाल तर तुमची आत्मा या तुमच्या शरीररूपी घरामध्ये कशी काय आनंदी राहू शकेल? तुमच्या आत्म्याचा जीव या शरीरामध्ये गुदमरू लागेल, ती अस्वस्थ होऊ लागेल. मग असे जर रोज रोज होऊ लागले, तुम्ही जर सारखे सारखे दुःखात निराशेमध्ये जीवन जगत राहाल तर तुमच्या या शरीराला नको नको त्या आजाराने घेरले जाईल. मग तुमच्या या आत्म्याला तुमच्या या शरीररूपी घरामध्ये राहणे अवघड होऊन जाईल. त्यामुळे तुमचे हे शरीर फक्त तुमचे शरीर नसून तुमच्या आत्म्याचे घर आहे आणि ते घर स्वच्छ, सुंदर, प्रसन्न आणि निरोगी ठेवण्याची जबाबदारी ही फक्त तुमचीच आहे. त्यामुळे जितके तुमचे शरीर तुम्ही स्वच्छ, सुंदर, निरोगी ठेवाल तेवढी जास्त वर्षे तुमची आत्मा तुमच्या शरीरामध्ये आनंदाने, सुखाने जगू शकेल, राहू शकेल, हे लक्षात ठेवा.
ज्यावेळेस आत्मा तिचे हे शरीररूपी घर सोडून जाते तेव्हा ते शरीर बिनकामाचे बनते, तेव्हा हे शरीर नश्वर बनते, ते सडू लागते. त्यामुळे त्या शरीराला जाळून टाकावे लागते. बाळांनो, तुमच्या या शरीराचे महत्त्व, त्याचे अस्तित्व तोपर्यंतच आहे जोपर्यंत तुमची आत्मा तुमच्या या शरीरामध्ये आहे. त्यामुळे या सुखदुःखाच्या फेऱ्यामध्ये अडकून स्वतःला त्रास करून घेऊन तुमच्या आत्म्याला त्रास देऊ नका. जितके तुमच्या आत्म्याला, तुमच्या या शरीराला तुम्ही त्रास द्याल तेवढे तुम्ही स्वतःच तुमचा हा जीवनकाळ कमी कमी करून घेत असता, हे सत्य आहे. त्यामुळे तुम्हाला जर खूप जीवनाचा आनंद घ्यायचा असेल, खूप वर्षे सुखाने जगायचे असतील तर नेहमी आनंदी राहा, समाधानी राहा. तुम्ही आनंदी असला तर तुमचे शरीर निरोगी राहते आणि ज्यावेळेस तुमचे शरीर निरोगी राहते तेव्हा तुमची आत्मा सुखी राहते, समाधानी राहते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, जरी काही तुमच्या जीवनामध्ये काही वाईट घटना घडल्या असतील तर त्या घटनांच्या आठवणींना तसेच पकडून दुःखी होऊन रोजचा दिवस दुःखात घालवण्यापेक्षा त्या वाईट घटनांच्या आठवणींना जितक्या लवकरात लवकर विसरून आजमध्ये जगा, हाच खरा समजूतदारपणा असतो. त्यामुळे एकाच गोष्टीला पकडून दुःखी राहून काहीच साध्य होत नसते, काहीच चांगले होत नसते. त्यामुळे नेहमी आनंदी राहा, समाधानी राहा. कारण दुःखी उदास राहून प्रश्नांची उत्तरे ही मिळत नसतात. तुमच्या संकटातून मार्ग हा तुम्हाला मिळत नसतो. उलट तुमच्या जीवनातील आजची शांतता देखील निघून जात असते. त्यामुळे परिस्थिती कशीही का असेना, नेहमी आनंदी राहा, समाधानी राहा. कोणतीही परिस्थिती ही कायमस्वरूपी नसते. सुख दुःखाचे हे चक्र नेहमी असे चालू राहणारच आहे. जीवनात जर खूप दुःख असेल तर दुःखाच्या मागून सुख येतच आहे, हा सकारात्मक विचार तुम्ही नेहमी करा. या सकारात्मक आशेवर जीवन जगत राहा. त्यामुळे दुःखाच्या वेदना या कमी होऊ लागतील. बाळांनो, तुमच्या मनातील हा आशेचा दिवा कधीच विझू देऊ नका. तो आशेचा दिवाच लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचा प्रकाश घेऊन येणार असतो, यावर पूर्ण विश्वास ठेवा.
स्वामी म्हणतात, बाळांनो, स्वतःला कधीच कमजोर, लाचार समजू नका. स्वतःला कधीच इतरांपेक्षा कमी समजू नका, कारण तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल जो विचार करता, तुमचा तो विचार तुमच्या अंतरात्म्यामध्ये अगदी खोलवर रुजून बसतो आणि जो तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल सतत विचार करत असता, अगदी तसेच तुम्ही बनत जाता. तुमच्यासोबतही तसेच घडू लागते, तसेच लोक तुम्हाला भेटू लागतात, तसेच लोक तुमच्यासोबत वागू लागतात. तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल जो विचार करता, अगदी तोच विचार लोकही तुमच्याबद्दल करू लागतात, कारण तुमच्या विचारांमध्ये खूप ताकद आहे. तुम्ही जो विचार करता, तुमच्या या विचाराला प्रत्येक क्षणाला हे ब्रह्मांड ऐकत असते आणि हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देते जसा तुम्ही विचार करता. त्यामुळे बाळांनो, तुमच्या मनात उठणाऱ्या त्या विचारांना तुम्ही साधे समजण्याची, त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याची चूक कधीच करू नका. तुमच्या प्रत्येक विचारांवर लक्ष ठेवा, कारण तुमचे विचारच तुमचे आयुष्य, तुमचे भविष्य हे घडवत असतात. त्यामुळे नेहमी तुमच्या स्वतःबद्दल आणि इतरांबद्दलही चांगलाच विचार करा, कारण हे ब्रह्मांड तुम्हाला तेच परत देत असते जो तुम्ही विचार करत असता. त्यामुळे नेहमी चांगलाच विचार करा. बाळा, तुला जर तुझे आयुष्य सुखाने, यशाने भरलेले जर बनवायचे असेल तर पहिला तुझा विचार बदल, मगच तुझे आयुष्यही बदलेल. आमची ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव, त्यामुळे तुझे कल्याणच होणार आहे. काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझा विचार बदल, मगच तुझे आयुष्यही बदलेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी Swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.